Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावात स्मशानभूमीच्या रस्त्याबाबत मोठा वाद निर्माण झाला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गायरान जमिनीवरील स्मशानभूमीकडे कोणताही रस्ता नसताना सरपंच मनमानी पद्धतीने रस्ता देण्याचा प्रयत्न करीत आहेत. स्वच्छता आणि विकासाच्या कामाला विरोध केल्याचा आरोपही ग्रामस्थांनी सरपंचावर केला आहे.
बुधोडा येथील सर्वे नंबर सत्तर ही गायरान भोगवटा वर्ग दोन जमीन असून येथे सार्वजनिक Smashanbhumi आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की स्मशानभूमीच्या परिसरात घाण वाढत असल्याने त्यांनी झाडे लावून परिसरात स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला. तसेच कंपाऊंड वॉल करून जागा सुरक्षित केली, परंतु हे काम व्यवस्थित सुरू असतानाच सध्याचे सरपंच या कामाला विरोध करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. गावकऱ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की स्मशानभूमीकडे जाणारा कोणताही रस्ता आजवर नव्हता. अनेक सरपंच आले, पण कधीच या रस्त्याचा उल्लेख नकाशावर किंवा रेकॉर्डवर नव्हता. गावकऱ्यांनी सरपंचाला थेट प्रश्न विचारलाय की जर रस्ता असेल तर आम्हाला पुरावा दाखवा, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी दाखवा, ग्रामपंचायतीचा ठराव दाखवा. त्यांचा आणखी गंभीर आरोप असा आहे की स्मशानभूमीतील सापळा महिन्यांपासून चोरीस गेलाय, याकडे सरपंचाचे लक्ष नाही. त्याऐवजी रस्ता नसताना रस्ता दाखविण्याचा प्रयत्न केला जात आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सरपंच दुसऱ्यांच्या जमिनीच्या वादात हस्तक्षेप करून भांडणाला हवा देत आहे. सरपंच जनतेची दिशाभूल करीत आहे. माजी सरपंचांनीही स्पष्ट केले की माझ्या कार्यकाळात स्मशानभूमीकडून कोणताही रस्ता नव्हताच. या सर्व प्रकरणामुळे बुधोडा गावात तणाव वाढला असून ग्रामस्थ सरपंचाच्या भूमिकेविषयी उत्तर मागत आहेत.